पालघर लोकसभा निवडणुकीसाठी भारती कामडी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार भारती कामडी यांनी पालघर लोकसभा निवडणुकीसाठी शक्ती प्रदर्शन करत शिवसेना उबाठाचे नेते व आमदार आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रथम पालघरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शक्ती प्रदर्शन करीत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढली. त्यावेळी महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डहाणूचे आमदार विनोद निकोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा तसेच माकप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा यावेळी काय म्हणाल्या उमेदवार भारती कामडी. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.
सगळ्यांनीच बघितलं की किती लोकांमध्ये उत्साह होता आणि किती जल्लोष होता. ह्यांचा उत्साह आणि जल्लोष बघून माझ्या पण अंगामध्ये एनर्जी आहे की कधी हे इलेक्शन होतं आणि कधी आम्ही जिंकतो लढून.
ताई, आपला प्रतिस्पर्धी महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल झाले नाही, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, मी कोणाला आतापर्यंत प्रतिस्पर्धी समजत नव्हती आणि समजतही नाही, कारण का माझ्या सोबत महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी आहेत, इंडिया आघाडीचे पदाधिकारी आहेत, निर्भय बनवचे लोक आहेत, तर त्याच्यामुळे आम्हाला काही भीती वाटत नाही, कारण का इतका जनसमुदाय आणि इतके सगळे पक्ष आमच्यासोबत असल्यामुळे विजय हा आमचा निश्चित आहे.
काय सांगाल, पालघरचा गड जो आहे तो शिवसेनेला राखण्यात यश येईल का?
पक्का पक्का, पालघरचा गड हे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तसाच ठेवतील.